श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग तेरावा. नित्यनेमे सोहम करा, सोहम ध्यान करा. नित्यनेमे सोहम करीत सद्गुरुचरण स्मरण करा. नित्यनेमे सोहम करीत सर्व भावे ईशचिंतन करा. ऐसिया बोधाचे नि सुरवाडे, मार्गामार्गाचे साकडे, तया सोहम सिद्धा न पडे योगी आसी. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कोणत्या काळी आणि कशा प्रकारे देहावसान झालं असता योगी लोक जन्ममरणापासून मुक्त होतात आणि कोणत्या काळी आणि कशा प्रकारे देहावसान झाल्यास योगी लोकांना पुनर्जन्म घ्यावा लागतो अशा संबंधी माहिती सांगतात. ह्या संबंधात भगवंतांनी गीतेत दोन मार्ग प्रतिपादिले आहेत. पहिला म्हणजे अर्चिरादी मार्ग आणि दुसरा सुगम मार्ग. ह्या अर्चिरादी मार्गात योग्याच्या देहावसानकाळी त्याच्या शरीरात अग्नीचं आणि प्रकाशाचं वास्तव राहतं. प्रयाणकाळी उत्तरायणातील सहा महिन्यातील एखादा शुक्ल पक्ष असतो. बाहेर दिवस असता योग्याचं देहावसान होतं. अशा सर्व गोष्टी जमून आल्यास तो योगी जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो, सायुज्य मुक्तीप्रत जातो. दुसरा मार्ग म्हणजे धूम्रादी मार्ग होय. ह्या धूम्रादी मार्गात योग्याच्या देहावसानकाळी शरीरात धूमयुक्त अग्नी असतो. बाहेर दक्षिणायनातील सहा महिन्यातील एखादा कृष्ण पक्ष असतो आणि रात्र असता योग्याचं देहावसान होतं. असं होतं त्यावेळेस योग्यास पुनर्जन्म घ्यावा लागतो. याचा अर्थ असा की प्रखर योग साधना, योगाभ्यास असूनसुद्धा योगी लोकांना ह्या दोन मार्गातील उत्तम म्हणजे अर्चिरादी मार्ग मिळण्यास शेवटी दैवावरच विसंबून राहावं लागतं. कारण मरण आणि मरणाचा काळ ह्या दोन्हीही गोष्टी शेवटी दैवाधीनच आहेत. ह्यामुळं प्रखर योग साधना करणाऱ्या ज्येष्ठ योगीजनांना सुद्धा ह्या दोन मार्गासंबंधी कोणता मार्ग प्रारब्धवशात प्राप्त होतो यासंबंधी काळजी असते.
वरील संदर्भात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, परंतु माझे जे निजभक्त सोहम सोहम असं करीत अद्वैत भक्तीवर आरूढ होतात आणि अशा भक्तियुक्त सोहम भजनानं मला अनन्यपणे शरण जातात आणि त्यामुळंच आपल्या देहात असताना देहानच ब्रह्म होतात, अशा माझ्या भक्तांना वरील प्रकारच्या मार्गांची अनुकूलता वा प्रतिकूलता अशा संबंधी संकट कधीच पडत नाही. देहात असतानाच असे माझे भक्त, सोहम हंसारूढ भक्त मजप्रतच येतात, मला मिळालेलेच असतात. बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अरे मनुष्या, निवांत बसून तुझं चित्त प्रथम तू शुद्ध कर, कारण चित्त शुद्ध झाल्यानंतर होणाऱ्या सुखाला मर्यादा नाही. महाराज म्हणतात, त्याप्रमाणे भक्तियुक्त सोहम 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 असं करीत साधकानं हळूहळू आपलं चित्त शुद्ध करण्याचा प्रयत्न सतत करावा. हे कसं साधेल? हे नित्यनेमे सोहम ध्यान केल्यानं, नामस्मरण केल्यानं साधेल. म्हणून नित्यनेमे काहीतरी प्रार्थना, भजन, जप करण्याचा सोहम साधकांनी नियम केला पाहिजे. भक्तियुक्त अंतःकरणानं सोहमच्या नामात एकनिष्ठ भाव ठेवलात की त्या तुमच्या शुद्ध चित्तामध्ये येऊनी अंतरी राहील गोपाळ असं जे तुकाराम महाराज म्हणतात ते आपोआपच होईल आणि तुमच्या सुखाला मर्यादा राहणार नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा या प्रकरणातला भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.